नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत समूहदर्शक शब्द. गुरांचा, गवताची,
कलप, पेंडी,
पेंडी,
खेळाडूंचा,
संघ,
संघ,
वस्तूंचा,
संच,
मुंग्यांची, माणसांचा,
रांग, जमाव,
जमाव,
गवताचा,
भारा,
भारा, घोस
द्राक्षांचा,
घड किंवा घोस,
घोस,
पक्ष्यांचा, लाकडांची,
थवा, मोळी,
मुलांचा, पालेभाजीची,
घोळका, जुडी किंवा गड्डी,
भाकऱ्यांची, केळ्यांचा,
चवड, घड किंवा डोंगर,
घड किंवा लवकर,
फुलांचा, फळांचा,
गुच्छ,
घोस,
जहाजांचा, नाण्यांची,
काफिला,
चळत,
विमानांचा,
ताफा,
चाफा, गठ्ठा,
पुस्तकांचा, वाद्यांचा, फुलझाडांचा,
वृंद,
ताटवा,
ताडवा,
धान्याची, गाईगुरांचे,
रास, खिल्लार,
खिल्लार,
आंब्याच्या झाडांची,
राई,
राई, जाळी,
करवंदाची, उपकरणांचा, किल्ल्यांचा,
संच, जुडगा,
दुर्वांची, नोटांचे,
जुडी, पुडके,
पोत्यांची, प्रवाशांची,
थप्पी, झुंबड,
झुंबड,
पाठ्यपुस्तकांचा, उंटांचा किंवा लमाणांचा, काजूंची,
संच, तांडा,
गाथन,
गाथन,
मडक्यांची,
उतरण,
नारळाचा, तारकांचा,
ढीग, पुंज,
धान्याची, केसांची,
रास, बट किंवा जड,
बट,
बांबूचे,
बेट,
विद्यार्थ्यांचा, महिलांचे,
गट, मंडळ,
मंडळ,
यात्रेकरूंची,
जत्रा,
जत्रा, पुंज,
वेलींचा, सैनिकांचे,
पथक किंवा तुकडी,
किंवा तुकडी,
पिकत घातलेल्या आंब्याची, चोरांची, दरोडेखोरांची.
अडी, टोली, टोळी.
टोळी.